गौरी गणपतीचा सण अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय. गणेश मूर्ती शाळेमध्ये सध्या गणेश मूर्तिकार अखेरचा हात फिरवण्याची लगबग सुरू आहे. कोकणामध्ये मुख्यत्वे मातीपासून बनवलेल्या गणपतींना मागणी असते. हाती गणपती बनवण्याच्या शाळा आजही कोकणामध्ये आहेत. गेली 5 पिढ्या वेंगुर्ले येथील एक मूर्तिकार मातीपासून गणपती बनवत आपली कला आजही जपतायत. तर गणेशोत्सव हा अगदी 2 दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि शेवटचा हात या गणपतींच्या मूर्तीवरती फिरवला जातो आहे. आणि आजही कोकणामध्ये मातीपासून गणपती बनवले जातात. प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर फार कमी प्रमाणात केला जातो. आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी गणेश मूर्तिकार राघवेंद्र कांबळी यांच्या वेंगुर्ले येथील मूर्तिशाळेतून आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
कोकणात गणेशोत्सव हा अतिशय उत्साहात साजरा केला जातो. गौरी गणपतीचा सण म्हणजे प्रत्येक घरात हा उत्साह असतो. आता मी एका गणेश मूर्ती शाळेत आलेलो आहे आणि तुम्ही इथे बघू शकता, ह्या ज्या मूर्ती आहेत ह्या सर्व मूर्ती ह्या मातीपासून बनवलेल्या आहेत. खास ते पुण्यावरून इथे येतात आणि आपली मूर्तिकला जोपासतात. मला सांगा, तुमचं नाव काय आणि तुमचा पुण्यामध्ये काय व्यवसाय आणि गावी येऊन तुम्ही आज किती पिढ्या हा व्यवसाय जपताय?
माझं नाव राघवेंद्र गोपाळ कांबळी. मी वर्षभर पुण्यातच असतो. फायबर ग्लास किंवा पंचधातूच्या वगैरे मूर्ती तिकडं आम्ही बनवतो. आमची स्वतःची फाउंड्री आहे, तिथं मोठमोठे पुतळे वगैरे बनवतो. पण एक खास वर्षानुवर्ष आमची चाललेली परंपरा चालत ठेवण्यासाठी म्हणून मी गावात येतो आणि फक्त मातीच्या मूर्ती बनवतो, हातानं बनवतो, काही साच्यातसुद्धा बनवतो. पण दरवर्षी येऊन हे आपलं माझी जवळजवळ 5वी पिढी आहे, हे काम आम्ही करतो, अविरत करत आहे. काय
केवळ मातीपासून म्हणजे मातीपासूनच गणेश मूर्ती बनवतात, त्यामुळे या एक एक वैशिष्ट्य असं ह्या मूर्तिकारांचं आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.